Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. City news, वसा जनसेवेचा.
विकासाच्या आणि सौंदर्यीकरणाच्या नावाखाली प्रचंड कमिशनखोरी करून स्वतःच्या नाही तर दुसऱ्याच्या जमिनी बळकावून दादागिरी करून विकास दाखवित आहे. सत्तेची मस्ती साठवून लोकांना वेठीस धरलं जात आहे. हे काम अवघ्या महाराष्ट्रात धोकेबाज आमदार करत असून या ऐतिहासिक भ्रष्टाचारांची नोंद महाराष्ट्रात झाली आहे. हे यश आहे की अपयश हे जनतेने सांगावे, असे काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी प्रश्न उपस्थित केला. सध्या आढावा बैठक सुरू आहे, यावेळी ते बोलत होते. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने आढावा बैठक होऊ घातली आहे. प्रदेश काँग्रेस प्रभारी चेन्नीथला, नाना पटोले, मुकुल वासनिक यांच्यासह अनेक नेते पदाधिकारी कार्यक्रमाला उपस्थित आहेत. अकोला, वाशिम, बुलढाण्याची ही आढावा बैठक आहे. या बैठकीत विजय वडेट्टीवार यांनी थेट नाव न घेता एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेवर निशाणा साधला, कारण येथे शिंदे गटाचे विद्यमान आमदार संजय गायकवाड हे आहेत. त्यांच्या शहर सौंदर्यीकरणाला आणि विकसित कार्याला विजय वडेट्टीवार यांनी टार्गेट केले. ते म्हणाले, हे सर्व कमिशनखोरीतून झाले आहे. दादागिरी करून लोकांच्या जमिनी बळकावल्या आहेत. सर्वाधिक कमिशन घेऊन फार्म हाऊस बांधले आणि तेही दुसऱ्याच्या जागेवर, दुसऱ्याची जमीन हडप सुद्धा त्यांनी केली. सध्या हे त्रिकूट सरकार देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार जनतेला चांगलेच लुटत आहेत. हे सरकारच धोकेबाज असल्याचं ते म्हणालेत.
भ्रष्टाचारामध्ये तर अखंड बुडालेला आहे. मला वाटतं की महाराष्ट्राचा इतिहास ज्यावेळेस लिहिला जाईल त्यावेळेस सर्वात भ्रष्ट, धोकेबाज, खोकेबाज सरकार म्हणून या सरकारची नोंद इतिहासात नोंद होईल. शिंदे सरकार म्हणजे सर्वात भ्रष्ट सरकार, सर्वात लुटारूंचं टोळी असलेलं सरकार तुम्ही त्या बुलढाण्यात अनुभवताय. मला फार काही जायची सांगायची बुलढाण्याच्या पत्रकारांना गरज नाही. विकासाच्या आणि सौंदर्यीकरणाच्या नावाखाली प्रचंड कमिशन घेऊन सुंदर फार्म हाऊस बांधले जात आहे.
हे या ठिकाणी आपल्याला नमूद करा. बरं, तेही बांधत असताना दुसऱ्याच्या जमिनी बळकवून बांधले जातात. स्वतःच्या जमिनीवर बांधलं तर आपण एखाद्या वेळेस समजू शकू, पण दुसऱ्याच्या जमिनी बळकवून कमिशनखोरीतून दादागिरी करून सत्तेची मस्ती अंगात साठवून लोकांना वेठीस धरण्याचं काम या राज्यामध्ये प्रत्येक हा खोकेबाज धोकेबाज आमदार करतोय. हे महाराष्ट्राचं अपयश आहे की यश, हे महाराष्ट्रातील जनता बघते आहे. तुम्हाला प्रचंड भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर बोलत असताना इतका सिगेला भ्रष्टाचार गेलेला आहे.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.